श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे शुक्रवार आणि कार्तिक पौर्णिमा. याच दिवसाला देवदिवाळी किंवा त्रिपुरारी पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते. ज्याप्रमाणे आपण दिवाळी साजरी करतो त्याचप्रमाणे हा कार्तिक पौर्णिमेचा दिवस जो आहे तर तो साजरा केला जातो. या दिवशी दीपोत्सव केला जातो. त्याचप्रमाणे या दिवशी सकाळी लवकर उठतात, अभ्यंग स्नान करतात, आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडंसं गंगाजल टाकून स्नान करावे. यामुळे आपल्या शरीराची मनाची नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्या घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ करावा, उंबरठा स्वच्छ करावा, उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे, मुख्य दरवाजावरती कुंकवाचे स्वस्तिक काढावे आणि आपल्या उंबरठ्याची आणि मुख्य दरवाजाची पूजा करावी. ज्याप्रमाणे आपण दिवाळी साजरी करतो तर त्याचप्रमाणे हा दिवस आपल्याला साजरा करायचा असतो. दारामध्ये छान रांगोळी तुम्ही काढू शकता. त्याचप्रमाणे या दिवशी घरामध्ये काही वस्तू मात्र चुकूनही आणायच्या नाहीत आणि काही भाज्या ज्या आहेत तर त्या या दिवशी अजिबात बनवायच्या नाहीत आणि खायच्या सुद्धा नाहीत, नाहीतर माता लक्ष्मी नाराज होते आणि विष्णूंसोबत आपल्या घरातून काढता पाय घेते. आपल्या घरावरती जर विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद नसेल तर आपल्या घराची कधीही प्रगती आणि भरभराट होत नाही. त्यामुळे अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या चुकूनही आणू नयेत आणि अशा कोणत्या भाज्या आहेत तर त्या अजिबात खाऊ नयेत, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. त्रिपुरारी पौर्णिमा ही का साजरी केली जाते, त्यामागे नेमकी काय कथा आहे तर हे थोडक्यात पाहूया आणि त्यानंतर या दिवशी कोणत्या वस्तू घरी आणू नयेत तर हे आपण पाहणार आहोत. त्रिपुर दैत्याने ब्रह्मदेवाची आराधना केली आणि त्यांना संतुष्ट करून घेतले. इतर देवांनी त्याच्या या आराधनामध्ये विघ्न आणण्याचे पुष्कळ प्रयत्न केले, परंतु ते व्यर्थ गेले. ब्रह्मदेवांनी जेव्हा त्याला वर दिला तर तेव्हा त्रिपुरासुराने अमरत्वाचे वरदान मागितले. वर मिळाल्यामुळे त्याने सर्व देवदेवतांना सतावून सोडले. भगवान विष्णूंनाही त्याचा प्रतिकार करता आला नाही. तेव्हा शेवटी भगवान शंकरांनी 3 दिवस युद्ध करून कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरासुराचा वध केला आणि देवांचे गेलेले सर्व वैभव परत मिळवून दिले. देव आनंदी झाले. त्यांनी भगवान शंकरांचे आभार मानले, स्तुती गायली आणि दीपोत्सव साजरा केला गेला. म्हणूनच आपण या दिवसाला देवदिवाळी, देवदीपावली म्हणून ओळखत असतो. देवाप्रमाणे आपल्या जीवनातील संकटाचे निवारण व्हावे, आपल्या आर्थिक समस्या, त्याचप्रमाणे मानसिक समस्या, शारीरिक समस्या याचे निवारण व्हावे म्हणून या दिवशी आपण दीपदान जे आहे तर ते करत असतो. दीपदान जे आहे तर ते आपण मंदिरामध्ये, घाटावरती जाऊन, नदी तीरावरती किंवा घरीसुद्धा करू शकतो. आता हे दीपदान कसे करावे, दिवा कोणता वापरावा, दिव्यामध्ये तेल वापरावे की तूप, याची माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि नक्कीच या दिवशी आपल्याला सुद्धा दीपदान जे आहे तर ते करायचे आहे. परंतु या दिवशी काही वस्तू ज्या आहेत तर त्या मात्र आपल्याला चुकूनही घरामध्ये आणायच्या नाहीत. अशा कोणत्या वस्तू आहेत तर सर्वात पहिलं म्हणजे या दिवशी आपल्याला धारदार वस्तू ज्या आहेत तर त्या खरेदी करायच्या नाहीत. म्हणजे काय, चाकू असेल, सुरी असेल, विळी असेल किंवा अगदी सुई असेल, म्हणजे ज्या टोकदार वस्तू आहेत तर त्यासुद्धा आपल्याला आणायच्या नाहीत. कात्री असेल किंवा तुम्ही नेलकटर जो आहे तर तो सुद्धा या दिवशी खरेदी करू नका. त्यामुळे धारदार वस्तू ज्या आहेत तर त्या जर आपण या दिवशी खरेदी केल्या तर याचे अशुभ फळ आपल्याला मिळते, म्हणून चुकूनही धारदार वस्तू खरेदी करायच्या नाहीत. यानंतर आहे ते म्हणजे लोखंडी वस्तू. लोखंड जो आहे तर हा धातू शनीचा कारक मानला जातो. लोखंडी वस्तू जर आपण कार्तिक पौर्णिमेला खरेदी करून घरी आणल्या तर शनिदोष निर्माण होऊ शकतो. शनीची पीडा जी आहे तर ती आपल्याला त्रास देऊ शकते आणि म्हणूनच आपल्याला लोखंडी वस्तू खरेदी करून घरी आणणे टाळायचे आहे. त्याचप्रमाणे या दिवशी चामड्याच्या ज्या वस्तू आहेत, चामड्याच्या वस्तू ह्या जनावरांच्या कातड्यांपासून बनवल्या जातात, म्हणूनच चामड्याच्या वस्तू या दिवशी परिधानसुद्धा करायच्या नाहीत आणि त्या खरेदी करून घरीसुद्धा आणायच्या नाहीत. मग त्यामध्ये चामड्याची चप्पल असेल किंवा चामड्याची पर्स असेल, चामड्याचा बेल्ट असेल, चामड्याचं पॉकेट असेल, अशी कोणतीही वस्तू आपल्याला या दिवशी परिधान करायची नाही आणि घरामध्ये सुद्धा आणायची नाही. यानंतर आहे ते म्हणजे मोहरीचं तेल. आपण स्वयंपाकघरामध्ये मोहरीचे तेल वापरतो, परंतु या दिवशी मात्र आपल्याला जेवण बनवताना मोहरीचं तेल वापरायचं सुद्धा नाही आणि आपल्याला खरेदी सुद्धा करायचं नाही. त्याचप्रमाणे आहे तो म्हणजे मांसाहार, म्हणजे अंडी असेल, मटण असेल, मासे असतील तर याची सुद्धा खरेदी करायची नाही. या वस्तूसुद्धा घरामध्ये आणायच्या नाहीत आणि चुकूनही आपल्याला या दिवशी मांसाहार जो आहे तर तो करायचा नाही. त्याचप्रमाणे या दिवशी वस्त्रदान करणे, अन्नदान करणे याला अतिशय महत्त्व आहे, परंतु चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते खरेदी करायचे नाहीत. काळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधानसुद्धा करायचं नाही आणि तुम्ही जर वस्त्रदान करणार असाल तर तुम्ही काळ्या रंगाचे कपडे सोडून इतर रंगाचे कपडे दान करू शकता, परंतु चुकूनही काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते दान करायचे नाहीत. या दिवशी तुम्ही उबदार कपडे जर दान केले तर याचे पुण्यसुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. परंतु या दिवशी तुम्ही काही वस्तू मात्र आवर्जून घरी आणू शकता ज्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. तुम्ही या दिवशी धने जे आहेत तर ते घरामध्ये आणू शकता, त्याचप्रमाणे हळकुंड आणू शकता किंवा हळद आणू शकता. या दिवशी तुम्ही लवंग, वेलची तर या वस्तू आपल्याला घरामध्ये लागत असतात तर याची तुम्ही खरेदी करू शकता.
त्याचप्रमाणे जी विड्याची पाने आहेत तर ती तुम्ही आणा आणि आपली जी कुलदेवी आहे किंवा लक्ष्मी माता आहे तर तिला तुम्ही या दिवशी विडासुद्धा अर्पण करू शकता. 2 विड्याची पाने आणि त्यावरती एक सुपारी ठेवायची आहे, एक लवंग, एक वेलची असा विडा जरी आपण आपल्या कुलदेवीला कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच देवदिवाळीच्या दिवशी जर अर्पण केला तर कुलदेवीचा आशीर्वादसुद्धा आपल्या कुटुंबावरती राहील आणि आपल्याला कुलदेवीची कृपासुद्धा प्राप्त होईल. त्याचप्रमाणे असा विडा आपण लक्ष्मी मातेला सुद्धा अर्पण करू शकतो, ज्यामुळे आपल्या घरातील आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होतील. त्यामुळे विड्याच्या पाणी जे आहेत तर ती आपण खरेदी करू शकतो. याचप्रमाणे या दिवशी आपण कुंकू जे आहे तर ते खरेदी करून घरी आणू शकतो. तांदूळ ज्याला आपण अक्षता म्हणतो त्यालासुद्धा धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्व आहे, तर याची सुद्धा आपण खरेदी करू शकतो. माता लक्ष्मीला ज्या ज्या गोष्टी प्रिय आहेत तर या वस्तूंची आपण या दिवशी खरेदी करू शकतो. आता या देवदिवाळीच्या दिवशी आपल्याला काही चुका आहेत ज्या अजिबात करायच्या नाहीत. त्याचप्रमाणे काही भाज्या आहेत ज्या अजिबात आपल्याला बनवायच्या नाहीत. तर अगोदर सांगितल्याप्रमाणे मांसाहार आपल्याला या दिवशी चुकूनही करायचा नाही. अंडी असेल, मांस असेल किंवा मासे असतील, काहीही आपल्याला खायचं नाही. मांसाहाराला स्पर्शसुद्धा करायचा नाही. त्याचप्रमाणे जेवण बनवताना मोहरीच्या तेलाचा वापर करायचा नाही. या दिवशी भोपळा जो आहे, दुधी भोपळा असेल किंवा लाल भोपळा, या ज्या भाज्या आहेत तर त्यासुद्धा आपल्याला बनवायच्या नाहीत. त्याचप्रमाणे या दिवशी आपण भाजी बनवताना कांदा आणि लसूण जो आहे तर तो भाजीमध्ये वापरायचा नाही. कांदा लसूण विरहित आपल्याला भोजन जे आहे तर ते बनवायचे आहे. तसेच या दिवशी आपल्याला काळे वस्त्र परिधान करायचे नाही. घरामध्ये भांडण, कलह, कटकट, किरकिर या गोष्टी करायच्या नाही. दिवसा झोपायचं नाही. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला आवर्जून खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी पाने फुले जी आहेत तर ती सुद्धा तोडू नयेत. आपल्याला ती मार्केटमधून आणायची आहेत, परंतु घरी जर फुलझाडे असतील तर त्याची फुले जी आहेत तर ती या दिवशी अजिबात तोडू नयेत. त्याचप्रमाणे जेवढं राहता येईल तेवढं सात्विक राहायचं आहे. कोणाचाही अपमान करायचा नाही, कोणालाही अपशब्द बोलायचा नाही. दारामध्ये गोमाता आली किंवा एखादी व्यक्ती आली तर त्यांना काही ना काही खायला द्यायचं आहे. आपल्याला रिकामं तसंच परत त्यांना पाठवायचं नाही, कारण फक्त नशीबवान लोकांच्या दारामध्ये गोमाता म्हणजे देशी गाई जात असते. त्यामुळे आपल्या दारामध्ये गोमाता आली तर ते आपलं भाग्य आहे. त्यामुळे तिला घरामध्ये जे असेल, भाकरी असेल तर भाकरी आणि त्यावरती तुम्ही थोडासा गुळाचा खडा तर असा घास द्या. चपाती असेल तर चपाती, त्यासोबत एक गुळाचा खडा, असा घास जो आहे तर तो नक्की गोमातेला खायला द्या, ज्यामुळे आपल्याला गोमातेचे आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतील. तर अशा प्रकारे काही चुका आपल्याला या दिवशी करायच्या नाहीत, काही वस्तूंची खरेदी करायची नाही आणि काही भाज्या खाणे आपल्याला टाळायचे आहे. अन्यथा माता लक्ष्मी जी आहे तर ते आपल्या घरामध्ये स्थिर होणार नाही, तर आपल्या घरातून ती काढता पाय घेईल.